विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून दहीहंडीचा जत तालुक्यामध्ये पहिल्यांदाच कार्यक्रम साजरा होतोय. या कार्यक्रमासाठी राज्याचे नेते नामदार जयाभाऊ गोरे, ग्रामविकास मंत्री, त्याचबरोबर आमदार सदाभाऊ खोत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक, स्वतः आमदार साहेब, त्याचबरोबर ब्रह्मानंद शेठ पडळकर, डॉक्टर आरळी साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा भव्यदिव्य असा दहीहंडीचा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमासाठी जत शहरातील, जत ग्रामीण भागातील सर्वांनीच आपली आपल्या परिवारासह उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. खरोखरच पहिल्यांदा आपण बघतोय, एक महिना दोन महिन्यापूर्वी जत शहरामध्ये बिरनाळ तलावामध्ये बोटीचा कार्यक्रम झाला, राज्यस्तरीय बोटीचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मला वाटतं जिल्ह्यातलं एक पहिलं बक्षीस आहे पाच लाख पंचावन्न हजार. विविध उपक्रम असतील, विकास कामं असतील आणि काही या शहरातील किंवा ग्रामीण भागातील विकासाच्या गोष्टी असतील, नक्कीच आमदार गोपीचंद पडळकर साहेब यावर भर देतील, यामध्ये काही शंका नाही.
श्रीकृष्ण जयंतीच्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात दहीहंडीचा जो कार्यक्रम आमदार साहेबांनी त्यांच्या संकल्पनेतून इथे घेतला, त्याबद्दल सर्वप्रथम जत तालुक्याच्या वतीने आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. कारण आता निवडणुका झाल्यापासून विकासाची कामांचा तर ब भडीमार चालूच आहे, पण त्याचबरोबर क्रीडा असतील, क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून राज्यस्तरीय बोटिंग स्पर्धा आपण इथे घेतली. आता आमदार साहेबांनी सांस्कृतिक आणि मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून आणखी कलाकार पण बोलवून घेतले आहेत. म्हणजे सर्वांगीण जत तालुक्याचा विकास चालू आहे. फक्त नुसतं विकास बरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक विकास देखील साधण्याचा प्रयत्न, समतोल साधण्याचा प्रयत्न आमदार साहेबांच्या माध्यमातून होत आहे. त्या उद्याच्या बावीस तारखेच्या कार्यक्रमाच्या साठी आपल्या जत तालुक्याच्या सर्व जनतेनं उत्स्फूर्तपणे इकडं उपस्थित राहावं आणि त्या कार्यक्रमाचा, मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा आणि दहीहंड्याच्या दहीहंडीच्या धार्मिक कार्यक्रमाचा देखील सर्वांनी आस्वाद घ्यावा, अशी तुमच्या माध्यमातून मी तमाम जनतेला आवाहन करतो.
धन्यवाद.
दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भव्य असा दहीहंडीचा programme S R M high school येथे करण्याचं नियोजित आहे. या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे अनेक स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला आहे. बक्षीस जे आहे ते पाच लाख पंचावन्न हजार सात रुपये, म्हणजे शेवटचा आकडा शून्य शून्य सात अशा पद्धतीचं भव्य असं बक्षीस प्रथमच जत तालुक्यामध्ये देत आहोत आणि त्याच पद्धतीनं पहिल्यांदाच एवढा मोठा भव्य असा दहीहंडीचा प्रोग्राम इथं होत आहे. यासाठी जत शहरातील, तालुक्यातील तमाम नागरिकांना नम्र विनंती आहे की त्यांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमास उपस्थित राहावं आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या वेळी आपले संजू राठोड आणि साजन बेंद्रे हेही लोकगीत कलाकार हेही उपस्थित राहणार आहेत. हाही कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होणार आहे. तरी सर्व शहरातील आणि तालुक्यातील तमाम नागरिकांनी याचा आस्वाद घ्यावा आणि दहीहंडीच्या या प्रोग्राममध्ये सर्वांनी सहभागी व्हावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.